हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळच्या वाजल्या 10:30 आणि पोरं खेळते वाट्या तो का तिकडे संग्राम, आद्या, आणखी तो का काय खेळते ते काय माहिती. पाय वाडावडी खेळते ते, पाय मोडायचा एखाद्याचा. संग्राम लागन, ए लागन ला का. लय अवघड आहे, ऊन पडलंय कडक झार. हाय थोडं कामकाज आज रानातलं, पाडू पारदाला काय अडचण नाही. आपलं काम रोजच आहे, नाही मग काय नाही विषय. आणि हो काही महिना बसली उन्हाला. महिने ऊन लागते का ग तुला? हा बघा पायाला पिळा घालून घेतलाय. आव काय हो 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 पाय गुतला. मी जवळ जायच्या आधीच उठली लगेच. धडपडा किती. हा मी काढतोय बाय तुझ्या पायात गुतल्यालं. तिला कळतंय का तसलं काय? जेवलो मी आताच मस्तपैकी हुलग्याचं कालवण केलं, एक दीड चपाती खाल्ली मस्तपैकी. आता ओके झाली. आता वहिनी ती बी चाललेत रानातच. आईच्या गावात तसं का असं आहे मस्तपैकी झालंय मित्रांनो ढगाळ वातावरण, काय अडचण नाही. आणि आपला डेली असतंय, डेली डेली रुटीन. आका घासते वाटतं भांडी आमची. आणि आणबा असं काय कामाचं नियोजन आहे बघतो त्याकडे जाऊन, आणूला विचारतो. माझ्या मागे तर भरपूर आहे. इथं काय करायचं माहिती आहे का? कडं सारा ठेवलाय का इथं आपल्याला लसणाला वाफा तयार करायचा आहे मस्तपैकी. एक लसूण लावायचा आहे त्याच्यात. हो आणि डिपपाशी थोडं राहिले त्यातलं गवात घेतो काढून मस्तपैकी, काय अडचण नाही. एवढं दोन काम आहेत आज, बाकीचं काय काम नाही आज. आज एवढे दोन कामं झाले तरी लय चिखार झालं दिवसभराची. हो ए झाले का नाही जेवण? वहीन लसूण लावायचं आहे काय? मग काढून ठेवली कुडी म्हणून म्हणलं. होय होय, मला वाटलं लावायचं आहे काय लसूण. मला बी वाढायचं आहे वापा, मला बी वापा वाढायचा तिथं एक आज. हा हा तिथं वर कर की मकाच्या कडाला. कुठं सारा ठेवलं नाही शिल्लक? कुठतरी ठेवायला पाहिजे होतं तरी लांबचा एक एक सारा ठेवला असता ना इकडं. किती लागा लांब आहे कटाचा, किती लांब सारा आहे, किती खाऊन एक. अरे मला वाटतं एक सारा आका केला तर मला वाटतं चांगल्या 50 जोड्या निघते ना, 50-60. चांगला आला तर बरं का, रोगात नाही गावला तर.
आम्हाला सात सात जुडे आलते.
हम्म. बघ 21-22 जोड्या निघालेच म्हणायचं ही अर्ध्या सारे पण. असं तर ए चला आण भाऊ, आपण जाऊ. <laughs> मी दोघ जण जातो आम्ही. ए आम्ही दोघ जण चाललो रे बुवा. मला बी कांदा ती कांद्यातलं गवात काढायचं डिप पुढं बायाने तर सारा ठेवला एक. लय अवघड आहे लागा. खरं म्हणा, काय सांगायसारखंच राहील. खरं आहे ना? <laughs> ला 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 ला. पोरांची बॅट दे धक्का. दे धक्का, चक बायला धक्का देतो. ए कोण आहे गुराकडं आज? आणा झालं काय जेवण? आण कुठं चाललाय काय माहित. 10,500 कुरबानाचं म्हणतोय आणि 10,500. रानानं कुठंतरी चाललं ट्रॅक्टर घेऊन, माझा आवाज येतोय ड्रंग ड्रंग ड्रंग. मला वाटतंय हंडेरेची मग करायला चाललं वाटतं बहुतेक, असंच आहे काहीतरी.
मस्त मस्त तेरने. त्या दोघांचा चालला हिशोब, मी जातो लांब. त्यांचा काय ह्याचा हिशोब चाललाय काय माहिती. आपलं बघतो कामधंदा इथला रानातला. काय करता, कुठं बसता, काय करीत कुटीत. आव चाललंय हे असंच हो का. इकडं आलोय आता मस्तपैकी. आणि काय नाही मित्रांनो, आज दिवसभर हीच करायचं हळूहळू हळूहळू. काय नाही बाकीचं धंदा. कसा वाहतोय बघा वाडा झापक झुपक मध्ये. हो, रोपाचं वावर कोरडं खट झाले, वाळून गेले. तीच बघत होतो. तुम्ही म्हणता काय बघतोय काय बघतोय, हेच बघतोय मित्रांनो. आमच्या अण्णाने बघ कसं काय सारं वाढल्यात खटाखट टाकाटक सकाळ सकाळी येऊन. हा कसं आहे असं नाविजन लागते खरं बरं का मित्रांनो. तुम्हाला सांगतो, ही म्हातारी माणसं आहेत ना, त्यांच्यासारखं नियोजन कोणालाच होऊ शकत नाही. काय कुणी करून दावा, त्यांचं नियोजनच खाटके असतंय. आताच्या पिढीला तर होणारच नाही त्यांच्यासारखं. आताच्या पिढीला घरातनं बाहेर निघणं व्हायना, कामं कवा करायची असा विषय ना. हो सगळ्यांची काम आहेत मित्रांनो आपापली. आमच्या घरच्यांची सगळी आपापल्या कामात व्यस्त असतात. 10च्या पुढं, 10:30 11च्या पुढं सगळी कामाला लागतात हळूहळू हळूहळू. त्यामुळे काय विषय नाही. आणि आता निघाल्यात वाहिनी बी दोन्ही बी येते ना. आता कांदा खुरपायचं राहिलं थोडं त्यांचं अलीकडनं दोन चार सार ते खुरापते वाटतंय बहुतेक. तरी लाईट भरणं नाही पावसामुळं, नाही तर मग तर लय धावपळ झाली असती. इकडं तिकडं कुठं करा आणि ह्याव करा आणि त्याव, लय अवघड झाला असता विषय. तरी बी टळलंय थोडं थोडं म्हणावं लागेल. आव करके गुस्ताखी ढंग.
मित्रांनो, आता कंप्लीट चार फवारण्या झाल्या आपल्या कांद्याला आणि बघ काय होतंय काय नाही, कसं विषय होतोय कसं नाही. हो, मस्तपैकी. आणि मित्रांनो, ह्या गोष्टीवर मला असं आता वाटतं व्हिडिओ एंड करावं. बास झाला, आता करतो काहीतरी सुरुवात. तर मी बी पाच चार गप्पा हाणायचो, तुम्हाला बी ऐकाय बरं वाटायचं. हो का नाही? असं आहे ना विषय जरा. चला, बाय बाय, भेटू सायंकाळच्या भागात. चला.